इचलकरंजी महापालिका निवडणूक प्रारूप मतदार यादी जाहीर. तब्बल दोन लाख पन्नास हजाराहून अधिक मतदारांची नोंद. सोळा प्रभागांत दोन लाख पन्नास हजार सातशे पस्तीस मतदार. हरकतींसाठी सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत मुदत. आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या सुधारित कार्यक्रमानुसार प्रारूप मतदार यादी अधिकृतपणे प्रसिद्ध करण्यात आली आहे. निवडणूक प्रक्रियेतील हा अत्यंत महत्त्वाचा व निर्णायक टप्पा असून यावर्षी शहराच्या मतदारसंख्येत मोठी वाढ नोंदवली गेली आहे. शहरातील एकूण सोळा प्रभागांमध्ये दोन लाख पन्नास हजार सातशे पस्तीस मतदार नोंदले गेले असून त्यांचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. पुरुष मतदार एक लाख छव्वीस हजार सहाशे चौदा, महिला मतदार एक लाख चोवीस हजार सहासष्ट व इतर पंचावन्न हा निवडणूक विभागाने अधिकृत आकडा प्रसिद्ध केला आहे. तर प्रारूप मतदार यादी नागरिकांसाठी उपलब्ध करण्यात आली असून मतदार यादी तपासण्यासाठी इच्छुक नागरिकांसाठी ती महानगरपालिका निवडणूक विभागात उपलब्ध करून देण्यात आली आहे. प्रत्येक प्रभागानुसार अधिकारी नियुक्त करण्यात आले असून ते महापालिका सभागृहात उपस्थित राहणार आहेत. तर मतदार यादीमध्ये नाव, पत्ता किंवा इतर कोणतेही चुकीचे तपशील असल्यास नागरिकांनी निर्धारित मुदतीत हरकत किंवा सूचना नोंदवण्याचे प्रशासनाने आवाहन केले आहे. यामध्ये वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रारूप मतदार यादी जाहीर, सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हरकती व सूचना दाखल करण्याची अंतिम तारीख, चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी हरकतींची छाननी व अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे. आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान केंद्रांची यादी जाहीर होणार असून बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान केंद्रनिहाय अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे. तर सत्तावीस नोव्हेंबर नंतर दाखल होणाऱ्या हरकती विचारात घेतल्या जाणार नाहीत, त्यामुळे नागरिकांनी आवश्यक दुरुस्ती वेळेत करून घ्यावी असे निवडणूक विभागाने स्पष्ट केले आहे. तर शहरातील वाढती लोकसंख्या, नवीन प्रभागरचना आणि मतदारसंख्येत झालेली वाढ लक्षात घेता यावर्षीची महानगरपालिका निवडणूक पूर्वीपेक्षा अधिक चुरशीची होण्याची शक्यता आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.